मोहब्बत की दुकान चालवणारे काँग्रेस नेते राहुल गांधी आणि आम आदमी पक्षाचे संयोजक अरविंद केजरीवाल यांच्यामध्ये गेल्या आठ महिन्यात चांगलीच खडाजंगी झाली. मोहब्बत की दुकान असा प्रचार करणाऱ्या राहुल गांधींच्या मनात अरविंद केजरीवालांविषयी द्वेष कुठून आला, याची सुरुवात कशी झाली हे आपण जाणून घेऊया. आठ महिन्यांपूर्वी जेव्हा देशात लोकसभा निवडणुका सुरू होत्या तेव्हा राहुल गांधी आणि अरविंद केजरीवाल एकत्र निवडणूक लढवत होते. देशभरातील बावीस जागांवर दोन्ही पक्षांमध्ये लढत होती. त्यानंतर राहुल गांधी मे दोन हजार चोवीस मध्ये दिल्लीतील एका सभेत म्हणाले होते की या निवडणुकीत माझं मत केजरीवालांना जाईल आणि केजरीवाल यांचं मत काँग्रेसला जाईल. परंतु मे दोन हजार चोवीस पासून ते जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलं. या दोघाही नेत्यांनी आपापल्या विधानांवरून अनेक वेळा युटर्न घेतले. आता राहुल गांधी त्यांच्या भाषणांमधून अरविंद केजरीवाल आणि त्यांच्या पक्षावर सतत हल्ले करतायत. दिल्लीत काँग्रेसला सत्तेवरून खाली खेचणारे आणि शून्यावर आणणारे अरविंद केजरीवाल आणि राहुल गांधी यांच्यातील जवळीक दोन हजार तेवीस मध्ये सुरू झाली. सर्व विरोधी पक्ष केंद्रातील भाजप सरकार उलथवून टाकण्याच्या उद्देशानं इंडिया आघाडीच्या झेंड्याखाली एकत्र आले. इथे राहुल आणि केजरीवाल एकाच मंचावर पोहोचले. यानंतर मार्च दोन हजार चोवीस मध्ये जेव्हा केजरीवाल यांना उत्पादन शुल्क धोरण घोटाळ्यात अटक करण्यात आली तेव्हा राहुल गांधींनी तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केली. राहुल यांनी X वर पोस्ट करून केजरीवाल यांच्या अटकेला लोकशाहीची हत्या म्हटलं होतं. लोकसभा निवडणूक आम आदमी पक्ष आणि काँग्रेसनं एकत्र लढवली. आम आदमी पक्ष चार जागांवर निवडणूक लढवत होता तर काँग्रेस तीन जागांवर निवडणूक लढवत होती. दोघांनाही एकाही जागेवर यश मिळालं नाही. यानंतर काँग्रेस नेत्यांचे सूर बदलू लागले. त्यांनी आरोप करायला सुरुवात केली. काँग्रेस कार्यकर्त्यांनी आम आदमी पक्षाला पाठिंबा दिला नाही, पण त्या बदल्यात आम्ही आपला पूर्ण पाठिंबा दिला असा सूर काँग्रेसने आवळला. हळूहळू काँग्रेस नेत्यांना असंही वाटू लागलं की जर त्यांनी विधानसभा निवडणूक एकत्र लढवली तर पक्षाचं अस्तित्वच धोक्यात येईल. अशा परिस्थितीत दोन्ही पक्षांनी आपापले मार्ग बदलले. काँग्रेसनं आपल्या मोठ्या नेत्यांना निवडणूक रिंगणात उतरवलं. काँग्रेसनं माजी मुख्यमंत्री शीला दीक्षित यांचे पुत्र आणि माजी खासदार संदीप दीक्षित यांना अरविंद केजरीवाल यांच्या विरोधात उमेदवारी देऊन आपली भूमिका स्पष्ट केली. आता राहुल गांधी अरविंद केजरीवाल यांच्यावर हल्ला करून उरलेलं काम पूर्ण करतायत. अटक चुकीची म्हणणारे राहुल आता अरविंद केजरीवाल यांना भ्रष्ट म्हणण्यासही मागे पुढे पाहत नाही. राहुल गांधींच्या भाषणात भाजपपेक्षा आम आदमी पक्षाला जास्त लक्ष केलं जात आहे. अशा परिस्थितीत प्रश्न उद्भवतो की राहुल आठ महिन्यांपूर्वी बरोबर होते की आता? राहुल गांधी तेव्हा म्हणाले होते, अरविंद केजरीवाल यांच्या अटकेमुळे घाबरलेला हुकुमशहा मृत लोकशाही निर्माण करू इच्छितो. लोकसभा निवडणुकीदरम्यान केजरीवाल काँग्रेसचं बटन दाबतील आणि मी आपला मतदान करेल असं ते म्हणाले होते. तेच राहुल गांधी आता म्हणतायत की अरविंद केजरीवाल हे खोटे, भ्रष्ट, दलित आणि मागासवर्गीय विरोधी आहेत. केजरीवाल फक्त खोटी आश्वासनं देतात. एवढंच काय तर दिल्लीच्या हौज काशी भागात एका निवडणूक रॅलीत बाटलीबंद पाणी दाखवत राहुल गांधी म्हणाले, हे बघा, हे तुमचं पिण्याचं पाणी आहे, त्यातून दुर्गंधी येते. केजरीवाल यांनी आश्वासन दिलं होतं की दिल्ली पाच वर्षात स्वच्छ होईल, मी पाणी स्वच्छ करेन, मी यमुना नदीत आंघोळ करेन, मी यमुनेचं पाणी पेन. केजरीवालजी, कृपया आपण दिल्लीचं पाणी प्या, एक ग्लास प्या, मग काय होतं ते पाहू, मी तुम्हाला रुग्णालयात भेटेल, असा मिश्किल टोला राहुल गांधी यांनी लगावला. राहुल गांधी पुढे म्हणाले, अरविंद केजरीवाल यांच्या टीम मध्ये नऊ लोक आहेत. पहिले म्हणजे अरविंद केजरीवाल, ज्यांनी दारू घोटाळा केला, त्यांनी तुमच्याकडून कोट्यवधी रुपये चोरले. दुसऱ्या क्रमांकावर त्यांचे साथीदार मनीष सिसोदिया आहे, ज्यांनी त्यांना घोटाळा करण्यात मदत केली. यानंतर आतिशी सिंग, संजय सिंग, सत्येंद्र जैन, राघव चड्डा, संदीप पाठक, सौरभ भारद्वाज आणि अवध ओझा आहेत. अरविंद केजरीवाल यांच्या टीम मधील एक दलित नाव मला दाखवा, मला एका मागासलेल्या व्यक्तीचं नाव दाखवा, एका मुस्लिमाचं नाव दाखवा, एका शिखाचं नाव दाखवा, असे अनेक कठोर प्रश्न राहुल गांधी यांनी त्यांच्या या सभेत उपस्थित केले. आता काँग्रेस विरुद्ध आम आदमी पक्षाच्या या वाकयुद्धात भाजपचा फायदा होणार का, याचं उत्तर आठ फेब्रुवारीलाच मिळेल.